हॅलो, प्रणाम, नमस्कार. Prachi The Tatwa Girlचा तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा प्रेमाचा नमस्कार. आणि तुम्ही ऐकत आहात गप्पा गोष्टी तत्व गर्ल संगी. मग कसा राहिला महालक्ष्म्यांचा सण? गौरी गणपती बसले ना तुमच्याकडे पण? थकवा निघाला की नाही निघाला? किती केलं ना? माहितीये यावरून आज सकाळी मी काय वाचलं? मी वाचलं गौराईकडून गृहिणींना पत्र. तुमच्यासोबत पण साझा करते त्या पत्राला. तर ऐका. गौराई म्हणते, प्रिय सखी, मजेत गेले माझे दिवस. तू माझ्यासाठी प्रेमाचा आणि कष्टाचा किती घाट घातलास हे मी याची देही याची डोळा पाहिले. मी पाहिले तुझी धडपड आणि अविरत काम करणं. मी येणार म्हणून सोवळ्याचा अट्टाहास, पायी पुढे ढकलण्याचे सगळे प्रकार. काही वेळानं डोळे भरून आले आणि काही वेळा हसू न आवरण्यासारखे झाले. मग आम्ही दोघींनी ठरवलं की चल आज तुझ्याशीच गप्पा मारू. तर हे सांग, जसं आम्ही माहेरपणाला येतो तसं तू कुठे गेलीस का गं? आमच्यासाठी पंचपक्वान्न सोळा भाज्या केल्यास, पण तू एकटी असताना शिळं पाकं खाऊन राहणं हे कसं जमतं का गं तुला? आमच्यासाठी खेळ खेळलेस, पण तुझ्यासाठी रोजचा व्यायाम करतेस का गं? आणि हो, आम्हाला जेवढा मान तू देतेस तेवढा स्वतःला मान कधी देतेस का गं? जाता जाता एक सांगू, जेवढं स्वतःला जपशील तेवढं आम्हाला तू तुझ्यात पाहशील. समजलं? आणि हो, कधीही कानांनी अनहेल्दी ऐकू नकोस. तोच तो इडियट बॉक्स सुरू असतो तो, आणि डोळ्यांनी अनहेल्दी पाहू नकोस. कधीही स्वतःमध्ये कमी नको समजू. स्वतःला अनहेल्दी किंवा नाही करू शकत असा विचार नको करू. जसं पंचपक्वान्न तयार करतेस तसंच एखादी नवीन कला शिकत जा, छंद जोपासत जा, स्वतःला वेळ दे.
जगत जननी पण इतकं कॅज्युअली घेऊ नकोस, कारण जिच्यामध्ये जन्म देण्याची क्षमता आहे तिने स्वतःला जपलेच पाहिजे. आणि आवर्जून सांगते, आता जिवंत गौरायांनो थोडासा आराम करा. असूया, गॉसिपिंग आणि जग काय म्हणतं याचा विचार न करता स्वतःला नव्याने घडवा. आमच्या चेहऱ्यावरचं तेज पाहून जसं तुम्ही खुलता तसं तुमच्या चेहऱ्यावरच्या तेजाने सारं जग बदलू दे. सोवळं नक्की पाळा, पण ते तुमच्या विचारांचे. गोळ्या घेऊन पाळ्या लांबविण्यापेक्षा आरोग्याचा जागर करा. बाकी पुढच्या वर्षी भेटू, तेव्हा मला तू माझ्यासारखी दिसली पाहिजेस. मानसिक, शारीरिक, सामाजिक आणि आध्यात्मिक हेल्दी. समजलं? पुन्हा भेटू. तुझीच देवी गौरी. हा, किती सुंदर पत्र आहे ना गौराईकडून. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, सख्यांनो, समजलं की नाही? गौराई पण म्हणते, आधी स्वतःचं लक्ष द्या, आपल्याकडे काळजी करा, सगळ्यांचं करता थोडासा वेळ स्वतःला आपण द्या. आणि हो, अगदी खरं म्हटले, मानसिक, शारीरिक, सामाजिक आणि आध्यात्मिक ही हेल्थ सर्वात जास्त गरजेची आहे. तर आज करता एवढंच. तत्वगर्ल पुन्हा येईल तुमच्याशी अशाच छान छान गप्पा गोष्टी करायला. तोपर्यंत हसत राहा आणि स्वतःकडे खूप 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 लक्ष द्या. Thank you, प्रणाम, बाय, नमस्कार.